Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे. अलिबाग. बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघातील लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची प्रक्रिया बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू होत आहे. बारा ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत जिल्हाधिकारी रायगड तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय अलिबाग येथे नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यात येतील. तसेच या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या सात मे रोजी मतदान होत असून संपूर्ण जिल्ह्यातील तेवीस लाख सोळा हजार पाचशे पंधरा मतदारांची यादी तेवीस जानेवारी रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे, असे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी किशन जावळे यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषद प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, खर्च पथक प्रमुख राहुल कदम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुकेश चव्हाण, जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले, भारत निवडणूक आयोगाकडून सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू झाला असून नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी सर्वसाधारण सूचना करण्यासाठी दिनांक, वेळ, ठिकाण आणि इतर आवश्यक बाबींची माहिती राजकीय पक्षांची बैठक घेऊन देण्यात आली. सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीत. ते म्हणाले, जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. आयोगाच्या निर्देशानुसार बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये तिसऱ्या टप्प्यामध्ये सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोली व गुहागर विधानसभा क्षेत्राचा समावेश होतो. यातील मतदारांसह मतदारांमध्ये एकूण सोळा लाख त्रेपन्न हजार नऊशे पस्तीस मतदार आहेत. मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रियेचे लाईव्ह वेबकास्टिंग केले जाणार आहे. निवडणुकीबाबत नियम तीन मधील नमुनाची निवडणुकीची सूचना बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वर्तमानपत्रातून प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याची प्रसिद्धी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसील कार्यालय रायगड, रत्नागिरी जिल्ह्यातील पंचायत समिती कार्यालय, नगरपालिका व नगरपंचायत कार्यालय, सर्व ग्रामपंचायती ठिकाणी लावण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी श्री जावळे म्हणाले, निवडणूक पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी सक्षम ॲप, आपले उमेदवार ओळखा, Know Your Candidate Know Your Candidate app, cVIGIL app, bogus voter app यांच्यासह तंत्रज्ञानाचा वापर करून प्रणाली कार्यरत आहे. पोस्टल मतदारांसाठी ईटीपीबीएस प्रणाली वापरताना प्रशासनाकडून यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहेत. या अनुषंगाने कारवाई करताना जिल्ह्यात सोळाशे एक्क्याण्णव पैकी चौदाशे नऊ शस्त्रे जमा झाली असून राज्यात रायगड जिल्हा पाचव्या क्रमांकावर आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाने दोनशे सोळा गुन्हे दाखल केले आहेत. भरारी पथके म्हणजेच फ्लाइंग स्क्वॉड कार्यरत आहेत. व्हिडिओ निरीक्षण पथक, video surveillance team V S T, खर्च निरीक्षण पथक, static surveillance team S S T अशी विविध पथके स्थापन करण्यात आली आहेत.
याबाबत सविस्तर माहिती वेळोवेळी देण्यात येईल. तसेच मतदान बूथ, वोटर हेल्पलाईन, विविध ॲपची माहिती दिली. मतदान प्रक्रियेबाबत माहिती व दिव्यांग मतदारांना मतदानासाठी असलेल्या सेवा सुविधा तसेच यांची देखील माहिती यावेळी जिल्हाधिकारी श्री जावळे यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.